CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. Nanded परिसरातील आपण डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण चालू होतं. या ठिकाणी प्राध्यापक रोहिदास इंगळे यांच्या वतीने या ठिकाणी आज 4 दिवस झाले या ठिकाणी आमरण उपोषण चालू होतं. या ठिकाणी आत्ताच नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांनी या उपोषण करते प्राध्यापक देवीदास इंगळे यांना ज्यूस पाजून या ठिकाणी उपोषण तोडण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करू. दादा, काय सांगणार याविषयी?
आज सकल मातंग समाज यांनी जे 4 दिवसापासून अमर उपोषण केलं, त्या निमित्ताने आज मी या अमर उपोषणाला भेट दिली. भेट देऊन यांच्या जे अडचणी, समाजाच्या अडचणी आहेत ते ऐकून घेतल्या आणि कलेक्टर साहेबाला बोललो, तसंच शिंदे साहेबाला बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांचा संवाद झाला नाही, तरी बी शिंदे साहेबाला बोलून येणाऱ्या काळामध्ये आपण समाजाची बैठक लावून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसे दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांच्याशी या समाजाची भेट घेऊन निवेदन देऊन यांची बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्या निमित्ताने तसेच कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा वेळोवेळी 4 दिवसापासून त्यांनी वरी सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयात, उपमुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा त्यांनी संपर्क साधून निवेदनद्वारे मेल केलेले आहेत. तसेच या मेलची कॉपी या समाजाला आम्ही बहाल करत आहोत. त्या निमित्ताने सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये 100% मातंग समाजाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि याचा पाठपुरावा 100% करून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बैठक घालून येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर देईल. त्या निमित्ताने आज आमचे प्राध्यापक देवदासराव इंगळे सर यांनी जे 4 दिवसापासून अमर न पाणी न पिता, न जेवण करता आज 4 दिवसापासून समाजासाठी झटत आहेत, ते त्याला न्याय देण्याचा 100% आपण प्रयत्न करू आणि आज ज्यूस देऊन त्यांचा अमर उपोषण मागे घेण्यात आले आहे. त्यांची प्रकृती गंभीर झाली. तसेच अतिवृष्टी, आज सगळीकडे पाणी पावसाचा, महाराष्ट्रामध्ये आज 4 दिवसाचा पाऊस चालू आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा 4 दिवसाच्या पावसाच्या निमित्ताने या समाजाने खरंच या कौतुक करतो या निमित्ताने की आज या वातावरण निर्मिती पावसाची झालेली आहे. त्या निमित्ताने समाजाने त्यांनी पाठीमागं अमर उपोषण घेतलेले आहे म्हणण्यानुसार आणि 100% या समाजाचे आम्ही महायुतीत पाठीशी राहील, शिंदे साहेब सुद्धा पाठीशी राहतील या निमित्ताने सांगतो.
खरोखर या ठिकाणी अतिवृष्टी, आज 4 दिवसापासून या ठिकाणी अतिवृष्टीमुळे पावसाचा या ठिकाणी पाणी आहे, तरी पण या ठिकाणी मागे उपोषण न घेता या ठिकाणी प्राध्यापक देवीदास इंगळे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपोषण घेतलेलं आणि सकल मातंग समाजाच्या वतीने आयोजित या ठिकाणी जे आमरण उपोषण व या ठिकाणी धरणे आंदोलन चालू होतं ते या ठिकाणी आताच या ठिकाणी नांदेडचे उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते या ठिकाणी हे उपोषण ज्यूस पाडून या ठिकाणी संपन्न करण्यात आलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी समाजाचे वाडेकर साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार आहात?
सकल मातंग समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीने गेल्या 6 दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन आणि 4 दिवसापासून प्राध्यापक देवीदास इंगळे सरांचं आमरण उपोषण चालू होतं. माननीय प्राध्यापक देवीदास इंगळे सरांची तब्येत आज अतिशय त्यांची खालावली, त्यांचं किटोन्स +3 झालं, त्यांची BP low झाली, त्यांच्या प्रकृतीवर निगेटिव्ह परिणाम होत होते आणि शासनाला यामार्फत आपलं जे जिल्हा प्रशासन आहे किंवा पोलीस प्रशासन आहे, SP असतील, कलेक्टर असतील, यांनी वारंवार शासनाशी याच्या बाबतीमध्ये माहिती देत होते आणि आज जिल्हाधिकारी, माननीय SP आणि इथली प्रशासकीय यंत्रणा आणि आपल्या भागाचे या नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब यांनी येऊन माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, जिल्हाधिकारी साहेबांना बोलले, SP ना बोलले आणि त्यानंतर सकाळीच आमचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब ते सुद्धा आले होते. त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांना बोलले, SP साहेबांना बोलले आणि उद्या एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेब यांच्याशी बोलून या संदर्भामध्ये बैठक घेण्याचं मान्य केलेलं आहे. माननीय बालाजीराव कल्याणकर साहेबांनी सर्वस्वी जबाबदारी घेतलेली आहे. येत्या मंगळवार बुधवारपर्यंत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत या विषयावर सविस्तर बैठक होऊन या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अगोदर वर्गीकरणाचा निर्णय घेण्यासाठी सरकारला आपण बंधन करू अशा पद्धतीचं त्यांच्या उपस्थितीत बैठक घेऊ असं माननीय आमदार कल्याणकर साहेबांनी स्वतः जबाबदारी घेऊन सांगितली. आणि माननीय देवीदासरावजी इंगळे साहेबांचं या दिवशीचं हे जे 4 दिवसापासून चाललेलं आमरण उपोषण आहे ते त्यांनी सोडलेलं आहे. आता जिल्हाधिकारी साहेबांनी पत्र दिलेलं आहे की याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि जे महाराष्ट्र शासन आहे यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि या उद्या ह्या विषयाच्या संदर्भात बैठक घेण्यासाठी जिल्हाधिकारी साहेब सुद्धा शासनाला त्यांच्या पत्राच्या मार्फत कळवलेला आहे. अशा पद्धतीने वर्गीकरणाचा विषय हा अतिशय संवेदनशील आहे आणि तो विषय समजवण्यासाठी माननीय पालकमंत्री यांना आम्ही बैठकीच्या दिवशी भेटलो, पालकमंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना बोलले, आम्ही इथं अजितरावजी गोपछडे खासदार येऊन गेले, त्यांना बोललो, त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना बोलले आणि आज प्रताप पाटील आणि माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब आणि काल सकाळी माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांना बोलले. अशा पद्धतीनं आणि साहेब या आंदोलनासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणी धरणे करते, कोणी आज तासगावला आज आमरण उपोषणला तिथं सुद्धा बसलेले आहेत, लातूरला चालू आहे, परभणीला चालू आहे, आमच्या बुलढाण्याला चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर वर्गीकरणाच्या विषयावर अशा पद्धतीचे आंदोलन चालू आहे. आज जरी हे उपोषण संपत असलं तरी ह्या वर्गीकरणाच्या लढाईवर आमच्या पदरात अनुसूचित जातीचं वर्गीकरण झाल्याशिवाय मातंग समाज स्वस्थ बसणार नाही. आणि या आंदोलनाच्या नंतर आम्ही सर्व आता जे शासनाचं पत्र आल्यानंतर आम्ही यांना आता माननीय कल्याणकर साहेबांच्या नेतृत्व ह्याच्यामध्ये उपोषण सुटल्यानंतर आता यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी पाठवत आहेत आणि आम्ही सर्व इथं बसून याच्या संदर्भात पुढील दिशा ठरवणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी जर समजा हे आमरण उपोषण आज तुटत आहे, परंतु या ठिकाणी शासनाने जर हे नाही मान्य केलं तर पुढची प्रक्रिया काय आहे?
आणि हे उपोषण पाठीमागं घेण्याचं दुसरे एक कारण, काल 2-4 दिवसापासून अतिशय अतिवृष्टी झालेली आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, प्रशासकीय यंत्रणेला इकडं म्हणजे त्या यंत्रणे कोलमडलेली आहे आणि लोकांच्या घराघरात पाणी गेलेलं आहे. त्यामुळं आणि हे नैसर्गिक आपत्ती डोळ्यासमोर ठेवून आणि ह्या प्रश्नाच्या संदर्भात शासन अशा पद्धतीनं निर्णय मागच्या उद्या येणाऱ्या मंगळवार बुधवारपर्यंत CM DCM ची बैठक घेऊन यावर तोडगा काढू असा शब्द दिल्यामुळे आम्ही हे करत आहोत. जर हे नाही झालं या आठवड्याभरामध्ये जर तशा पद्धतीनं वर्गीकरणाच्या बाबतीत बदर समिती फक्त माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बदर समितीला सांगायचं आहे, रिपोर्ट घ्यायचा आहे आणि ते रिपोर्ट घेतल्यानंतर कॅबिनेटला येण्यासाठी माननीय मंत्र्यांची उपसमिती नेमून त्यावर उपसमितीने शिफारस केल्यानंतर वर्गीकरणाचा शासन निर्णय निघणार आहे. ही जी काही प्रोसेस करायला महिना 2 महिने वेळ आहे, तर ती जर प्रोसेस जर बदल समितीचा अहवाल घेतला, मंत्रिमंडळ उपसमिती नेमली तर आम्हाला महिना 2 महिन्यात मिळेल याची शाश्वती येईल. जर तसं झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये आता उपोषण धरणे अशा पद्धतीतलं आंदोलन होणार नाही, तर उग्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक शहरामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि शासनाला या रोषात समोर जावं लागलं जाईल असा इशारा देतो. आणि माननीय आमदार कल्याणकर साहेब, आमचे माजी आमदार अविनाशरावजी घाटे साहेब, आमचे गणेशरावजी तादलापूरकर आणि सर्वच आमची जी टीम आहे या सर्वांनी या आंदोलनासाठी या ठिकाणी बसून या सर्व व्यवस्थेमध्ये सर्वांनी सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. सकल मातंग समाज वर्गीकरणाचा शासन निर्णय निघेपर्यंत स्वस्थ बसणार नाही आणि तमाम महाराष्ट्राने सुद्धा, महाराष्ट्रातल्या समाजाने सुद्धा यामध्ये जसा आता सहभाग झाला तसाच सहभाग तीव्र स्वरूपात द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
या ठिकाणी मागील 4 दिवसापासून समाजाला आरक्षण उपवर्गीकरण मिळावं याकरता माननीय देवीदासजी इंगळे यांनी 4 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. आताच या ठिकाणी माननीय नांदेड दक्षिणचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी आश्वासन दिल्यामुळे या ठिकाणी आज हे देवीदासजी इंगळे यांनी हे उपोषण आहे ते पाठीमागे घेतलेलं आहे. त्यांना विचारणार होतो या पुढची प्रक्रिया काय आहे, काय म्हणले या ठिकाणी बालाजी कल्याणकर आपल्याला?
माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर इथे उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मीटिंग घेऊन हा विषय आम्ही मार्गी लावू. जोपर्यंत मार्गी लागणार नाही मी तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे असे आश्वासन दिले आणि त्यामुळं आम्ही हे उपोषण माझ्या तब्येतीमुळं आणि त्यांच्यावर विश्वास टाकून हे उपोषण मागे घेतलं.
आज जे उपोषण आपण पाठीमागे घेतलेलं आहे बालाजी कल्याणकरनी ते आश्वासन दिल्यामुळं, जर समजा या ठिकाणी त्यांचे घेरे मागच्या पाय असं जर झालं समजा तर काय तुमची प्रतिक्रिया?
पुन्हा पुन्हा आम्ही आमरण उपोषणाला बसू, आंदोलने चालू ठेवू. आणि आताच वाडेकर साहेबांनी, आमचे मारुती वाडेकर साहेब सांगितले की यानंतर जर म्हणजे विषय मार्गी लागला नाही तर आम्ही उग्र आंदोलने, तीव्र आंदोलने करू आणि सरकारला धारेवर धरून आम्ही मागणी मान्य होईपर्यंत हे लढा चालू ठेवू, असे इतके बोलतो, थांबतो.
या ठिकाणी आपल्यासोबत देवीदास इंगळे होते. सर, माझा शेवटचा प्रश्न आहे, आपण या ठिकाणी 4 दिवस झाले या ठिकाणी उपोषण करतात, समाजाने देखील अतिशय चांगल्या प्रकारे आपला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल समाजाला काय सांगाल?
समाजाचे सकल मातंग समाजाचे मी धन्यवाद देतो आणि मातंग एकजुटीचा मी म्हणजे त्यांच्यावर मला अभिमान वाटतो. सर्व लोक एकत्रित येऊन हा लढा दिला त्याबद्दल या लढ्याचं फलित म्हणून आम्हाला आरक्षण वर्गीकरणासाठी यश मिळेलच यात शंका वाटत नाही. म्हणून हे मातंग समाजाने चांगला लढा दिला त्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत प्राध्यापक देवीदास इंगळे होते. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.